मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सीताफळची रबडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरू करूयात. खूप छान लागते, खूप सुंदर होते, थोडासा टाइम लागतो पण खायला एक नंबर होते. तर चला पटकन आपण रेसिपी बघून घेऊयात.
आज आपण बघूयात की लच्छेदार रबडी कशी बनते. तर त्यासाठी मी इथं दीड लिटर दूध घेतलेलं आहे. आता ते दूध आपण बॉईल करायला ठेवूयात. मी कढईचा वापर केला आहे कारण कढईमधून कसं थोडंसं वाफ पास होत राहील, तर त्यामुळे ते एकदम वरती येणार नाही आणि खाली सांडणार नाही. तर मी इथं दीड लिटर दूध घेतलेलं आहे. आता एवढ्या दुधामध्ये आठ माणसांसाठी रबडी आरामात होते, कारण यामध्ये आपण सीताफळचा गरसुद्धा मिक्स करणार आहोत. तर कशी बनवायची ते आपण बघून घेऊयात. गॅस जास्त अजिबात फुल करायचा नाही, मीडियम किंवा लो गॅसवरच आपल्याला दूध एकदम आटेपर्यंत ना छान गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं असं अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे दूध खाली एकदम तळाला चिटकून राहणार नाही. त्यामुळे अधूनमधून असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लच्छेदार आपली रबडी व्हावी त्यासाठी काय करायचं, साय सगळी सेपरेट सेपरेट काढून साईडला घ्यायची. जसं दूध गरम होईल, साय जमा व्हायला लागेल, सगळी साय काढायची आणि सेपरेट तिथंच ठेवायची सगळी सेपरेट कढईमध्ये, आणि मग बाकीचं हळूहळू दूध मिक्स करून घ्यायचं. याने काय होतं, जेव्हा नंतर एकदम लास्ट मोमेंटला आपली रबडी जेव्हा तयार होते ना, तेव्हा ती खूप छान अशी दाटसरपणा येतो त्याला आणि अशी एकदम लच्छेदार जाळीदार अशी तयार होते, खूप छान होते. तुम्ही अधूनमधून गॅस फुल केला तरी पण चालेल, पण जेव्हा आपण गॅस फुल करतो तेव्हा खूप काळजी घ्यावी लागते, कारण दूध पटकन उतू जाऊ शकतं आणि सगळं सांडू शकतं. त्यामुळे शक्यतो मीडियम गॅसवरच करावं लागेल. आणि मला यासाठी दीड लिटर दूध मला आटवून घ्यायला मला कंप्लीट एक तास लागलेला आहे. एक तासापर्यंत मला फक्त दूध आटवावं लागलं. तुम्ही दूध किती प्रमाणामध्ये घेताय यानुसार टायमिंग तुमचा कमी जास्त होऊ शकतो. आता ही सेम प्रोसेस जोपर्यंत दुधाचं प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत तुम्हाला असं मिक्स करत राहावं लागणार आहे. अधूनमधून मी फुल गॅस पण केलेला आहे. दुधाला चांगली उकळी आली आहे खळखळून. आता जोपर्यंत दूध बॉईल होत आहे तोपर्यंत आपण गर कसा काढायचा तो बघून घेऊयात. गर काढायची एकदम साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी काय करायचं की पिकलेले सीताफळ घ्यायचे, जे जास्त पिकलेले आहेत ते आपण लगेच खाऊ शकतो असे सीताफळ घ्यायचे. त्याचा गर चमच्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तो गर पूर्ण चमच्याने काढल्याच्या नंतर छोटं मिक्सरचं आपण जे मसाल्यासाठी वापरतो ते भांडं घ्यायचं.
आणि ते चमच्याने सेपरेट केलेलं सीताफळ सगळं यामध्ये टाकायचं. आणि काय करायचं, मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवत राहायचं, म्हणजे पूर्ण एकदम चालू नाही ठेवायचं, नाहीतर ते बिया पण बारीक होऊन जातील. आपल्याला एकदा चालू करायचं, लगेच बंद करायचं. अशा प्रकारे करून तुम्ही ते गर सेपरेट करू शकता. बघू शकता बिया एकदम सेपरेट झालेल्या आहेत, ज्या तुम्ही हाताने पटकन साईडला काढू शकता. तोपर्यंत इथं दूधसुद्धा आटत आहे. तुम्ही बघू शकताय मस्त साय आलेली आहे त्याच्यावर. तर ती साय त्याच्यामध्ये मिक्स नाही करायची, थोडी साईडला साईडला काढून ठेवायची. थोडंसं दाटसर व्हायला सुरू झालेलं आहे, बघू शकताय मस्त घट्ट अशी साय आलेली आहे याच्यावरती. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि अजून ह्याला थोडंसं आटू द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता की दुधाची क्वांटिटी पूर्ण कमी झालेली आहे, पण आपल्याला अजून थोडंसं दाटसर हवं आहे, त्यामुळे गॅस बंद न करता स्लो किंवा मीडियम गॅसवरती अजून बॉईल करून घ्यायचं. तुम्ही कधी रबडी घरी ट्राय केली नसेल तर प्लीज नक्की ट्राय करा, खूप छान होते आणि खरंच खूप खायला सुंदर लागते. मी यामध्ये सीताफळ ॲड करत आहे. तुम्हाला नको असेल किंवा तुम्हाला सीताफळ नाही आवडत आहे तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालेल, अशी पण खूप छान लागते. छान आपलं दूध बॉईल होते, बघू शकताय मस्त साय आली आहे वरती, खूप सुंदर असं दाटसर असं झालेलं आहे. पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं हलवत राहायचं सारखं, म्हणजे ते खाली लागणार नाही. आता बघू शकताय दुधाची क्वांटिटी पूर्ण कमी झालेली आहे आणि एकदम असं दूध दाटसर असं झालेलं आहे, घटमुट झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चम्मच विलायची पावडर टाकली आहे. आता यामध्ये ना मी थोडीशी साखर ॲड केलेली, एकदम एक छोटीशी वाटी. मला खूप जास्त गोड नको आहे आणि आपले सीताफळ पण गोड आहेत, त्यामुळे मी साखर थोडीशी कमी वापरली आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी एक्स्ट्रा ॲड केली तरी पण चालेल. साखर मिक्स झाली की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केले. काजू आणि बदाम पूर्ण बारीक कट करून मी ती जेवढी साखर टाकली त्याच वाटीने एक वाटी होईल इतकं मी ड्रायफ्रूट्स ॲड केलेलं आहे. तर त्यामध्ये दहा ते बारा बदाम आहेत आणि दहा ते बारा काजू आहेत. ते सगळं बारीक कट करून यामध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर गॅस बंद ठेवायचा. आता गॅस बंद करायचा, पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये जो आपण गर सेपरेट केलेला आहे तो गर यामध्ये मिक्स करायचा. मी इथं एक किलो सीताफळाचा गर सेपरेट केलेला आहे. छान वाटी भरून तो सेपरेट झालेला आहे, एकही बी नाही आहे याच्यामध्ये. सगळ्या सेपरेट करून यामध्ये मी तो गर मिक्स केला आहे. आता या प्रकारे पूर्ण गर मिक्स करायचा, पण हे सगळं गॅस बंद असताना करायचं. जेव्हा आपली रबडी थंड होईल तेव्हाच आपण त्यामध्ये गर ॲड करायचा.
सीताफळ आवडत नसतील तर थंड झाल्याच्या नंतर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून रबडी खायला घेऊ शकता, सीताफळ ॲड न करता. याप्रमाणे गर सगळा मिक्स करून घ्यायचा, पूर्ण एकत्र झाला पाहिजे. आता आपली प्रॉपर रबडी तयार आहे. जशी बाहेर भेटते सेम अगदी तशीच तयार झालेली आहे. खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की बनवा आणि मला अजिबात सांगायला विसरू नका. आता ही आपण एक बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही अशी डायरेक्ट खायला घेतली तरी पण चालेल, पण मी थोड्या वेळासाठी म्हणजे अर्धा ते एक तासासाठी मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. त्यासाठी मी इथं एक बाउलमध्ये रबडी काढून घेतलेली आहे आणि बदामाचे थोडेसे एकदम पातळ पातळ तुकडे करून फक्त डेकोरेशनसाठी मी हे यूज केलं आहे. तुम्ही नाही केलं तरी पण चालेल, फक्त छान दिसावं यासाठी मी असं केलं आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे एक तासापर्यंत, त्यानंतर आपण खायला घेऊ शकता.
तुम्हाला ही आजची रबडीची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि हां, अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनमध्ये ऑल बटनावरती क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची प्रत्येक लिंक तुमच्यापर्यंत येत राहील. आता मस्त रबडी खाऊन घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.